KATHAPRAVAH Shivanand Maharaj Shastriji.
ज्या साधूकडे एक उंदीर गेला, कुक्कुट स्वामी, बरोबर, कुक्कुट स्वामी त्या साधूचं नाव. जंगलामध्ये राहत होता महात्मा कुटिया बनून, आणि कुटिया बनून राहत असताना त्या जंगलामध्ये सज्जन हो एका उंदराच्या मागं मांजर लागली. आणि उंदराच्या मागं मांजर लागल्यानंतर बघा घाबरलेला उंदीर, त्याला आता आधार दिसेना कुणी, धावत गेला आणि झोपडीमध्ये जाऊन साधूच्या पायाजवळ गेला. साधू महाराज बचा लेना मुझे, ये बिल्ली मुझे खा जाएगी. साधूने सांगितलं, का घाबरतोयस, काय झालं काय नेमकं? म्हणला, ही मांजर माझ्या मागं लागली आणि मला खाऊन टाकणार आहे. साधू महाराज तुमच्या तुम्हाला शरण आलोय, मला जीवदान द्या. मांजर हो उंदराला भीती वाटायला लागली. मग साधूला दया आली, साधूने आशीर्वाद दिला. काय आशीर्वाद दिला म्हणे, मुशको मुशको त्वम मार्जारो भव, उंदरा तू आता मांजर हो. त्या साधून त्या उंदराला मांजर केलं. मग म्हणला, आता तर मांजर मला खाणार नाही ना. मग जरा रुबाब वाढला आणि मग रस्त्यानं फिरायला लागला जंगलात मोकळ्या मनानं. पण एक दिवशी त्या मांजरेला कुत्र्यानं पाहिलं, पुन्हा लागलं कुत्रं त्याच्या मागं. सगळं जंगल फिरला पण कुठंच आधार भेटाना. पुन्हा आला साधूच्या जवळ. साधूला म्हणला, साधू महाराज साधू महाराज, और एक नई मुसीबत आके खड़े हो गई. बोले अब क्या हो गया? बोले जब मूषक था जब मूषक था तो आपने बिल्ली बना दिया, लेकिन अब कुत्ता मेरे से भी बड़ा है, वो मुझे खाने के लिए मेरे पीछे दौड़ा है. मग त्या मांजरीला साधून पुन्हा आशीर्वाद दिला. म्हणले मार्जारो त्वम श्वान भव. कुत्रं मागं लागलंय ना म्हणे. साधून त्याला त्या मांजरीला कुत्रा बनवला, कुत्रा धिप्पाडच्या धिप्पाड कुत्रा. म्हणे आता तर कुत्र्याची भीती नाही ना तुला? म्हणजे आता भीती नाही. पुन्हा जंगलात फिरायला लागला. मग एक दिवशी त्या कुत्र्याला हो अचानक त्या कुत्र्याकडं कुत्र्याची वाघाची भेट झाली. वाघानं कुत्र्याकडं पाहिलं की वाघ वाघ त्याच्या मागं लागला. पुन्हा तो कुत्रा धावतच आला, साधूच्या पायाजवळ आला, साधूचे पाय धरले. साधू महाराज और एक मुसीबत आकर के खड़ी हो गई. बोले अब क्या हो गया? बोले साधु महाराज मैं जब मूषक था तो आपने मुझे बिल्ली बना दिया, जब बिल्ली हो गया तो मैं अब आपने मुझे श्वान बना दिया, लेकिन अब और एक मुसीबत आके खड़ी हो गई. बोले अब क्या हो गया? बोले जो म्हणले तो वाघ आहे ना वाघ, तो वाघ मागं लागलाय म्हणे माझ्या आणि मला खाऊन टाकतोय. साधू महाराज विनंती आहे माझी तुम्हाला, तेवढं ते मला वाचवा.
साधून पुन्हा आशीर्वाद दिला, श्वानो त्वम वाघ व्याघ्र भव, श्वाना तू वाघ बन म्हणे वाघ. आणि मग बनला ना वाघ. एकदा वाघ बनल्यावर मग वाघ तर वाघ काय कुणाला मोजतो का तो? आपल्याच ऐटीत चालतो वाघ. वाघाची चालीने चालू लागला, कुणालाच घाबरेना जंगलामध्ये. पण पुन्हा डोक्यात त्याच्या आलं, मन त्यानं विचार केला, मला आता मला भीती कोणाचीच राहिली नाही, फक्त एकाचीच भीती आहे. कोणाची? ज्यानं मला उंदराचा वाघ बनवलाय त्या साधूची भीती आहे. त्याच्या डोक्यात खटकाच, त्याला वाटलं आता एकदा का साधू संपून टाकला की झालं काम आपलं. गेला महाराज झोपडीच्या जवळ गेला आणि त्या वाघाला खायला, त्या साधूला खाण्यासाठी निघाला. पण मला एक सांगा सज्जन हो, ज्याला उंदराचं वाघ बनवता येतं त्याला वाघाचा उंदीर करता येणार नाही का? सगळं त्याच्या हातात आहे, करतुम अकर्तुम अन्यथा करतुम, सगळं त्याच्या हातात आहे गुरुजी. जसा तो वाघ खायला गेला साधूला, त्या साधूने पुन्हा सांगितलं, व्याघ्रो तुम मुशको भव. पुन्हा त्याला वाघाचा उंदीर करून टाकला. मला सांगा, हा भस्मासूर ज्यानं आशीर्वाद दिला एवढा मोठा, त्या महादेवाच्या डोक्यावर हात ठेवून त्याला जाळून टाकण्याचा प्रयत्न केला. बाकीचे देव जरा विचार करून देतात, पण महादेवाचं काम तसं नाही. तुम्ही पुण्य केलं का नाही, तुम्ही कसं आहात, काय आहात, तुमचा बायोडाटा चेक न करता सुद्धा तुमची झोळी भरून देणारा एकच दैवत आहे, ते म्हणजे महादेव आहे सज्जन हो. तुम्ही कसे आहेत काय बघत बसत नाही. आलाय ना माझ्या दारात, झोळी भरून द्या, बाकीचं बघून घेऊ पुन्हा. <laughs> एकदा नारदाची आणि वृत्रासूर नावाचा राक्षस त्याची भेट झाली. त्या वृत्रासुरानं नारदाला विचारलं, नारदजी आप तो भक्ति के बहुत बड़े ज्ञाता हो, क्या आप मुझे बता सकते हो कि दुनिया में सबसे जल्दी प्रसन्न होने वाला, सबसे जल्दी वरदान देने वाला ऐसा कौन सा परमात्मा है? नारदानं सांगितलं, बोले सबसे जल्दी प्रसन्न होने वाला और सबसे ज्यादा देने वाला परमात्मा एक ही है, बोले वो महादेव है. सब देवन का देव बड़ा बाबा महादेव. बोले आप उसकी आराधना करिए. तो वृत्रासुर ने क्या किया, गया जंगल में और जाकर के भोलेनाथ को प्रसन्न करने लगा, साधना करने लगा, तपश्चर्या करने लगा. और साधना करते करते उसने अघोरी अघोरी साधना, आप जानते हो ना अघोरी साधना, क्या है वो वृत्रासुर अपने एक एक शरीर के अंग को काट कर भगवान भोलेनाथ के पिंडी पर चढ़ाने लगा. सुनिए, अपने शरीर के एक एक अंग को काट कर भोलेनाथ के उस पिंडी पर समर्पित करने लगा. पूरा एक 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 अंग काट कर उसने भोलेनाथ को समर्पित कर दिया. अंत में हाथ में तलवार ली और एक ही हाथ बचा था, अपनी गर्दन को काट करके भोलेनाथ की पिंडी पर रखने ही जा रहा था, तो उसी समय उस पिंडी से मेरे भगवान भोलेनाथ देवाधिदेव महादेव प्रकट हो गए और कहा, बोलो भक्त क्या चाहिए, वरदान मांगो, क्या दे सकता हूं मैं आपको, बोलो क्या चाहिए आपको. आपकी ये कठोर साधना, कठोर तपस्या को देख करके मैं आज प्रसन्न हो गया हूं. बोल क्या चाहिए तुम्हें, बोल. मांगने में देर लगेगी, देने में देर नहीं लगेगी. बोले भोलेनाथ आप प्रसन्न हो गए हो मुझे, तो जिन जिन शरीर के अंगों को मैंने काटा था वो सभी अंग मुझे मिल जाए और मैं जिनके जिसके जिस चीज पर मैं हाथ रखूंगा वो जलकर भस्म हो जाए, इतना ही वरदान मुझे दे दीजिए. तो भोलेनाथ है तुरंत समय समय से पहले भोलेनाथ ने तुरंत तथास्तु कह दिया. आणि एका क्षणात त्याला सज्जन हो वरदान मिळालं. ज्या गोष्टीवर हात ठेवील ती जळून जायची. आता त्यानं विचार केला, मी समर्थ बनलोय, शक्तिशाली बनलोय. आणि राक्षस त्यालाच म्हणतात पहा, जयाची एक कृपे ज्ञानोबाराय म्हणतात लाही जे वरू आणि तयासीची करी व्यभिचारू. त्याच्यासोबत व्यभिचार करतो. अर्जुन म्हणतो ना, काय मी भस्मासुरू, अर्जुन म्हणे हा, ज्याच्या कृपेने वरदान मिळालं त्या वरदान देणाऱ्यालाच त्यानं विचार केला, म्हणले आता मला या जगामध्ये अजरामर बनायचंय आणि या जगाचा मालक बनायचंय. पण कसं बनता येईल? माझ्या समोर कुणी आलं तरीही त्याला जाग्यावर भस्म करू शकतो. पण त्यानं विचार उलटा केला. त्यानं विचार केला, सगळ्या जगाला मी जाळून भस्म करू शकतो, पण माझ्यापेक्षा वरचढ फक्त एकच आहे, ज्यानं वरदान दिलंय तो. एकदा का त्याला जाळून भस्म केलं की ना रहेगा बास और ना बजेगी बासुरी.
त्या महादेवाला संपून टाकायचं ठरवलं त्याने. सज्जन हो, लागला पाठीमाग भोलेनाथाच्या. महादेव माझे भोलेनाथ, एवढी ताकद महादेव आहे, पण सज्जन हो आपणच स्वतः दिलेल्या आपल्याच वचनामध्ये अडकून पडले. काय करावं, कधी कधी माणसाचं असंच होतं, आपल्याच हाताने आपण जाळं गुंफतो आणि आपल्याच जाळ्यात आपणच अडकून बसतो. मोठी अवघड गम गंमत आहे पहा. भावनेच्या भरात येऊन माणसानं अचानक निर्णय कधी नाही घेतले पाहिजे, विचार करूनच घेतले पाहिजे. माझे भोलेनाथ स्वतः फसले, शंकर भगवान पुढं पळतात, तो पाठीमागं धावतोय. सज्जन हो, कुठं जागा लपायला जागा भेटना. शेवटी भगवान परमात्म्यानं पाहिलं सज्जन हो, शंकराची परिस्थिती दयनीय अवस्था भोलेनाथाची झाली. आणि असं म्हणतात वाङ्मयामध्ये कथा आली आहे, ज्या वेळेला तो वृत्रासूर, त्याचं नाव भस्मासूर नंतर पडलं, त्याचं नाव वृत्रासूर आहे. मग तो वृत्रासूर सज्जन हो ज्या वेळेला शंकराच्या मागं लागला त्याला शंकर भगवंताला जाळण्यासाठी, तेव्हा भगवान परमात्म्याने एका ब्रह्मचार्याचं रूप घेतलं. आणि ब्रह्मचार्याचं रूप घेऊन तो ब्रह्मचारी रूपामध्ये भगवान परमात्मा आडवा गेला त्या वृत्रासुराला आणि त्याला सांगितलं, ए दादा कुठं पळतोस? म्हणला, या महादेवाला जाळून भस्म करायचंय. म्हणे का? म्हणलं त्याने सांगितलं, त्यानेच मला वरदान दिलंय, ज्या वस्तूवर मी हात ठेवील ती वस्तू जळून जाते. हा ब्रह्मचारी म्हणला, अरे वेडायस का? कुणी जर म्हणलं कौवा तेरा कान काट के ले गया है, कौवा तेरा कान काट के ले गया है, तर त्या कावळ्याच्या मागच पळायचं का त्याला मारायला? पहिलं हे तर चेक केलं पाहिजे आपला कान जागेवर आहे का नाही. का कावळा कान कापून घेऊन गेलाय म्हणलं की कावळा, एखाद्यानं म्हणलं की त्या कावळ्याच्याच मागं लागायचं त्याला मारण्यासाठी. अरे अगोदर आपण पाहिलं पाहिजे शाण्या माणसाने आपला कान जागेवर आहे काय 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 इकडे द्या लक्ष. त्या ब्रह्मचार्याने सांगितलं, अरे तू म्हणतोस त्या भोलेनाथाने तुला आशीर्वाद दिलाय, पण अगोदर तो आशीर्वाद खरा आहे का खोटा हे चेक तर करून बघ. एक काम कर म्हणे, थोडासा तू तुझ्या डोक्यावर हात ठेव, म्हणजे डायरेक्ट तुझ्या डोक्यावर हात ठेव असं नाही म्हणले. एक काम कर म्हणे, थोडंसं त्या आशीर्वादात पावर आहे का नाही हे पहिलं चेक कर. कसं चेक करू म्हणला? मला एक काम करा, तुझ्या डोक्यावर नको हात ठेवू, थोडासा अंतरावर हातभर एक फूटभर अंतर असं असं एवढ्या अंतरावर ठेव. जर गरमी वाटली, गरमी जर वाटली तर समजायचं आशीर्वादात पावर आहे. हां, असा जवळ त्यानं हात नेला त्यानं, आणि जसा हात जवळ नेला ब्रह्मचारी हळूच मागून आला आणि त्याचा हात असा वरून खाली दाबला. जसा हात दाबला तसा हो त्याच्याच हातानं स्वतः जळून भस्म झाला.
ही एक कथा येते आणि दुसरी एक कथा आहे. म्हणजे तो वृत्रासूर ज्या वेळेला त्याला हे वरदान मिळालं तेव्हा तो वृत्रासूर गौरी हरण लालसाहा, त्याच्या मनामध्ये पार्वती मातेला आपलस करण्याची दुर्बुद्धी निर्माण झाली. त्यानं विचार केला, ही पार्वती किती सुंदर आहे, ही जर मला मिळाली तर माझ्या जीवनाचं कल्याण झालं. भिवंडी तर लय लांब राहिली, कल्याण झालं म्हणला. आणि मग त्या पार्वतीकडे गेला आणि पार्वतीला म्हणू लागला, तू माझी हो. पार्वती म्हणली, तुम्ही कोण? म्हणे मी वृत्रासूर. तू माझी झाली पाहिजे एवढीच माझी इच्छा आहे म्हणे. पार्वतीने ओळखलं याच्या मनात कपट आहे. पार्वती मातेनं त्याला बोलायला सुरुवात केली. ती म्हणली, मी तुमची अर्धांगिनी बनायला मला काही हरकत नाही, उलट मला त्याच्यात आनंद आहे. पार्वती माता म्हणते, तसं बी मी शंकराच्या सोबत राहून राहून कंटाळूनच गेले होते. कारण राहायला घर नाही त्याला, राहायला घर नाही, अंगावर घालायला कपडे नाहीत, ना समाजात त्याची पत आहे ना इज्जत आहे त्याला. हो, स्मशानामध्ये राहतो, अंगाला राख लावतो. आजकाल कोणत्या बायकोला असा पती आवडेल बरं? रमेश दादा आवडतो का? हँडसम पती पाहिजे. दिवसातून तीन वेळेस स्नान करणारा, चांगले फॅशनेबल अंगावर कपडे घालणारा, हॅपी कट पाडणारा, फाटलेल्या चड्ड्या घालणारा नाही. आजकाल नवीन फॅशन निघली फाटलेल्या चड्ड्या घालायची. <laughs> ईदभर चड्ड्या अशा गुडघ्यावर फाटलेल्या. जुना काळ आठवतो मला माझ्या लहानपणीचा. चड्डी माझी जास्त कुठं फाटायची, गुडघ्यावर फाटायची. आणि एकदा गुडघ्यावर चड्डी चड्डी फाटली की मग ती टाकून द्यावी लागायची. पण मला जर असं माहिती असतं ना पुढं असा जमाना येणार आहे की लोक गुडघ्यावर फाटलेल्या चड्ड्या फॅशन म्हणून वापरतील, तर मी त्या सगळ्या चड्ड्या जपून ठेवल्या असत्या. <laughs> फॅ कोणाला वाटत नाही बघा, विनोदाचा भाग सोडा, थोडंसं आपल्या कल्चरकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जवान भाई बहन, माझ्या जवान भावांना आणि माझ्या बहिणींना विनंती असेल, ती संस्कृती आपली नाही बघा. जरी तुम्ही मुंबईच्या महानगराच्या जवळ राहत असाल ना, पण तुम्ही गावची माणसं आहात हे कधीच विसरू नका. कारण ही आपली संस्कृती, गाव म्हणजे गाव आणि गावाची संस्कृती जिथं ज-, जोपासल्या जाते त्याला गाव म्हणतात. आणि मुंबई म्हणजे बाजार आहे. मुंबई बाजार आहे, बाजार. बाजारात तुम्हाला कोण कसं फिरता कोणी विचारणार नाही, पण गावामध्ये नक्की तुम्हाला विचारल्याशिवाय राहणार नाही, ध्यानात घ्या. गावाचं तुम्ही जर मोठे झाला, तुम्ही जर चांगलं काहीतरी वेगळं करून दाखवलं तर गावाची शान वाढते, आणि तुमच्याकडून जर वाईट काम झालं तर गावाला, अख्ख्या गावाला मान खाली घालावं लागते.
शिवमहापुराणाची भव्य कथा कुठं चालू आहे? सरावली पाड्यामध्ये, सोनाळा पाड्यामध्ये. अरे या मुंबई सारख्या महानगराला सांगावं लागत नाही. सज्जनाची कीर्ती वाऱ्यासारखी, वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे. या गावांची नावं सांगायची गरज नाही. या दोन्ही युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सगळ्या भारत बघतोय सज्जन. आपण गावची माणसं आहोत, गावचे संस्कार कधी विसरायचे नाही. तरुण मुलांना आणि माझ्या तरुण मुलींना, माझ्या बहिणीसारखे आहात तुम्ही, माझ्या भावासारखे तुम्ही, एक गोष्ट ध्यानात ठेवा, आपल्या आपल्यामुळं आपल्या वाडवडिलांना, आपल्या गावातल्या लोकांना, अरे ज्या बापानं आपल्या उभ्या आयुष्यामध्ये कधीही मान कोणाच्या समोर खाली झुकवली नाही, त्या बापाला आपल्यामुळं मुलींनो बाप त्या बापाला ताडासारखी मान ज्या बापाची आहे त्या बापाला आपल्यामुळं मान खाली घालावं लागेल असं कधीच वागू नका, ध्यानात घ्या. ताट मानेने बाप जी रस्त्यानं फिरला पाहिजे. पहा, संस्कृतीला जपलं पाहिजे. हे का सांगतोय मी? पार्वती त्या वृत्रासुराला, भस्मासुराला म्हणते, मी तसंही त्या भोलेनाथासोबत राहून कंटाळले, कारण त्याला काहीच नाही, घर नाही, दार नाही, कपडे नाही अंगावर घालायला, भांग पितो आणि नेहमी नशेमध्ये राहतो. भोला भांग धतूरा खाता है, स्मशान में रहता है. आणि अशा भोलेनाथाला त्यावेळेला सज्जन हो, पार्वती म्हणते मला त्याच्यासोबत, त्या महादेवासोबत राहण्याची इच्छा नाही. भस्मासूर महाराज, बरं झालं तुम्ही मला भेटलात, पण फक्त एक अडचण आहे बघा. एवढ्या दिवस मी त्या शंकरासोबत राहिली ना, मला काही आवडलं नाही त्या शंकराचं, पण एक गुण त्याच्याकडं फार गोड आहे बघा. एक गुण लय गोड आहे. कोणता? म्हणजे तो शंकर आहे ना, नृत्य करतो ना जेव्हा डमरू हातात घेऊन, आ हा हा लाजवाब आहे. तसं नृत्य जर तुम्ही करत असाल तर मी तुमच्या सोबत यायला तयार आहे, काहीच अडचण नाही. पण भस्मासूर म्हणला मला नाही जमणार ना ते, कारण मी शिकलेलो नाही कधी. पार्वती म्हणली काय नाही, मी बरेच दिवस त्या शंकरासोबत राहिले ना, तर मला थोडं थोडं जमते, मी तुम्हाला शिकवते, मग तसं तुम्ही नाचायचं माझ्याबरोबर. तो म्हणला मग मला काय पाहिजे? आंधळं मागतं काटीन देव देतो दोन डोळे.
मला बी तेच पाहिजे. म्हणे शिकव तू मला नाचायचं. पार्वतीनं सज्जन हो हो सुंदर असा कंबर हलवायची, ठुमका घ्यायचा, तसाच या भस्मासुरानं बी ना, ना, नाचायला सुरुवात करायची. जसा ठुमका पार्वती मारील तसा ठुमका हा बी मारायचा. आणि मग काय सज्जन हो, नाचता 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 आता पार्वती सारख्या जगात सुंदरी सारखं जगाच्या सुंदरी सोबत नाचायचं भाग्य जर भस्मासुराला मिळालं तर बेभान होऊन गेला नाचून. आणि नाचता नाचता असा हात करायची पार्वती, आणि नाचता नाचता पार्वतीनं आपला हात डोक्यावर घेतला. जसा पार्वतीनं हात डोक्यावर घेतला तसा या भस्मासुरानं बी हात डोक्यावर घेतला आणि एका क्षणात भस्मासुर जळून भस्म झाला. बोलिये शंकर भगवान की जय. शंकराचं हे तांडव नृत्य आपण कानानं आता ऐकलं बिफोर टेन मिनिट्स, दहा मिनिटापूर्वी आपण ऐकलंय कानाने, पण आता सज्जन हो डोळ्यानं बी आपल्याला ते शंकराचं तांडव नृत्य बघायचंय. हा, अगदी येऊ द्या शंकर भोलेनाथाला इकडे घेऊन या. शंकराचा फौज फाटा आज आपल्या या व्यासपीठावर येतोय. दादा साऊंडवाले दादा, हा साऊंड उचलून समोर घ्या, इथे जागा स्पेस मोकळा करा. दोन मिनिट सगळ्यांनी प्रेमाने भोलेनाथाचं हो भजन करायचं आहे. शंभू.